1993च्या साखळी बॉम्बस्फोटासंदर्भात एक मोठी बातमी समोर येते. या स्फोटातील मुख्य आरोपी अब्दुल करीम टुंडा याची न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. राजस्थानमधील अजमेरच्या टाडा कोर्टानं हा निर्णय दिलाय. बॉम्बस्फोटानंतर तब्बल 31 वर्षानंतर न्यायालयाच्या निकालाकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. आता न्यायालयानं अब्दुल करीम टुंडाची निर्दोष मुक्तता केली आहे. यासह टाडा न्यायालयानं इरफान आणि हमीदुद्दीन यांना दोषी घोषित केलं असून त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. 1993मध्ये मुंबई, कानपूर, हैदराबाद, सुरत आणि लखनौच्या काही ट्रेनमध्ये एका पाठोपाठ एक स्फोट झाले होते. या प्रकरणी अब्दुल करीम टुंडा, इरफान आणि हमीदुद्दीन यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले होते. अब्दुल करीम टुंडा याला 2013मध्ये नेपाळ सीमेवरून पकडण्यात आलं होतं. सर्व आरोपींविरुद्ध टाडा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात आतापर्यंत 150हून अधिक जणांची साक्ष झाली आहे. सीबीआयनं टुंडाला या बॉम्बस्फोटांचा मास्टरमाइंड मानलं होतं आणि त्याला 2013मध्ये नेपाळ सीमेवरून अटक करण्यात आली होती. टुंडावर देशात विविध ठिकाणी दहशतवादाचे खटले प्रलंबित आहेत. टुंडानं तरुणांना भारतात दहशतवादी कारवाया करण्यासाठी प्रशिक्षण दिल्याचा आरोप आहे. जुनैद या पाकिस्तानी नागरिकासह त्यानं 1998मध्ये गणेशोत्सवादरम्यान दहशतवादी हल्ला करण्याची योजना आखल्याचंही बोललं जातं. Bureau report, Maharashtra news 24.